नमस्कार, सुस्मिता सिम्प्लिसिटीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. विषय सगळ्यांच्या आवडीचा आहे, प्रेम शक्ती. तर प्रेम या शब्दाबद्दल, प्रेम या शक्तीबद्दल तुम्ही कधी विचार केलाय का की प्रेम कसं असतं? फक्त एखाद्या नात्यापुरतं मर्यादित असतं, एखाद्या वस्तूपुरतं मर्यादित असतं, एखाद्या गोष्टीबद्दल मर्यादित असतं का? किंवा विशिष्ट आवड, माणसाची विशिष्ट आवड असते त्यासाठी ते मर्यादित असतं का? तर मला तरी असं नाही वाटत. तुम्हाला काय वाटतं? तर मला काही याबद्दल ओळी सुचलेल्या आहेत आणि नेहमीच सुचत असतात, पण कधी कधी ज्यावेळी सुचतात त्यावेळी इतक्या सुचतात ना, पण लिहायचं कधी कधी राहून जातं. म्हणून ज्या काही सुचलेल्या आहेत सध्या त्या मी तुमच्यासमोर व्यक्त करत आहे. तर बघा तुम्हाला आवडतात का, आणि प्रेमाबद्दल तुमचं काय मत आहे? ते फक्त एका दिवसापुरतं, एका प्रसंगापुरतं मर्यादित आहे का, एका नात्यासाठी मर्यादित आहे का? तर मला तरी नाही असं वाटत. माझ्यासाठी बाबांनी जो आशीर्वाद दिलेला आहे, साईबाबांनी, तर त्यांनी जो मला संकेत दिला होता तो प्रेम एक शक्ती आहे असं त्यांनी सांगितलं होतं त्यामध्ये. आणि प्रेम ही कशी शक्ती आहे हे सुद्धा ते वारंवार मला अनुभव देत असतात, आतून प्रेरणा देत असतात, काहीतरी सुचवत असतात आणि तो अनुभवसुद्धा बाबांनी मला दिलेला आहे. माझ्या जन्माच्या आधीपासून एक पिंपळाचं झाड आमच्या घरी होतं माहेरी. तर ते इतकं विशाल वृक्ष तो होता आणि त्या झाडाच्या बुंद्यामध्ये, त्या झाडाच्या जो भाग आहे त्यामध्ये बाबांनी मला दर्शन देऊन हा संकेत दिलेला होता. त्यामुळे माझ्यासाठी हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आणि ज्यावेळी गुरूंची कृपा लाभते ना आपल्याला, त्यावेळी खरोखर एखाद्या भक्तामधलं प्रेम इतकं जागृत होतं, इतकं जागृत होतं की अगदी अनंत रूपानं ते वाहत जातं आणि त्याची प्रचितीही त्याला प्रत्येक क्षणाला येत असते. प्रेमशक्ती हा मूळ शब्द परम या अक्षराने बनला आहे. त्याचा अर्थ संपूर्ण कल्याणकारी आहे. प्रेमशक्तीच्या मूळ लहरी हृदयातून निर्माण होतात. उघड्या डोळ्यांनी जागृतपणे पाहण्याची क्रिया होते आणि त्याच हृदयातला पवित्र भाव चेहऱ्यावर उमटतो आणि हाच पवित्र भाव प्रसन्नता आणि आनंद रूपाने व्यक्त होतो. खरं आहे ना हे, की आपण ज्या गोष्टींकडे बघतो, मग निसर्गातल्या कोणत्याही गोष्टी असू शकतात, आपल्याला आवडलेल्या व्यक्ती असू शकतात, आपल्याला आवडलेल्या वस्तू असू शकतात, काहीही असू शकतं. तर अशा गोष्टींकडे अचानक आपण प्रवास करताना सुद्धा बघा, निसर्गाकडे जेव्हा बघतो तर ते रम्य आणि निसर्गमय वातावरण, डोंगर, झाडी, दऱ्या, पाणी, नदी, ह्या सगळ्या गोष्टी तर इतक्या सहजपणे आपल्याला आवडतात की ते इथूनच अगदी प्रसन्नता यायला लागते. म्हणजे त्याची सुरुवात इथून आपण पाहिल्यानंतर लगेच असं इथंपर्यंत पोहोचतं ते प्रेम आणि चेहऱ्यावर सुद्धा भाव उमटतो. मी एक उदाहरण सांगितलं, हे सगळ्यांच्या बाबतीत होऊ शकते, म्हणजे माणसांच्या बाबतीत सुद्धा होऊ शकतं. उघड्या डोळ्यांनी जागृतपणे पाहण्याची क्रिया होते आणि त्याच क्षणी पवित्र हृदयातला भाव चेहऱ्यावर उमटतो, हो की नाही? आता बघा, आपण प्रवासात जातो आणि प्रवासाला बसमधून जा, कारमधून जा, ट्रेनमधून जा, प्लेनमधून जा, जे पण वातावरण बाहेरचं प्रवासात जाताना आपण बघतो त्या वातावरणाशी एकरूप होतो. कोणतीही गोष्ट अचानक आपल्याला आवडते. काही प्राणी दिसतात, काही झाडं दिसतात, काही फुलं दिसतात, निसर्गातलं वातावरण दिसतं, आकाशातले रंग दिसत असतात. कोणतीही गोष्ट आपल्याला अचानक आवडली की ती पहिल्यांदा हृदयामध्ये पोहोचते, त्यानंतर ती उघड्या डोळ्यांनी आपण बघत असतो आणि ती हृदयातला भाव प्रेमरूपी शक्ती जागृत होऊन आपल्याला आपल्या चेहऱ्यावर तो आनंद दिसायला लागतो. वा, किती मस्त आहे, किती छान आहे, भारी आहे एकदम, असे शब्द, उद्गारवाचक शब्द, आश्चर्यकारक शब्द आपल्या मुखातून बाहेर पडतात, वाणीतून बाहेर पडतात. तर असं हे प्रेम आहे आणि त्यातला आनंद आहे आणि तोच आनंद, तीच प्रसन्नता पुन्हा आठवणींच्या रूपात त्याच हृदयाच्या कप्प्यात साठवल्या जातात आणि ते क्षण पुन्हा पुन्हा येत नाहीत. कुठलेही आनंदाचे क्षण असू शकतात, कुणाशी बोलणं असो, कुणाशी भेट असो, प्रवासातले काही क्षण असोत, हा जो आनंद आहे तर तो आपण आपल्या पाहिलेला आनंद जो असतो तो पुन्हा आपण आपल्या हृदयामध्ये साठवतो आणि ती प्रसन्नता, तो आनंद चेहऱ्यावरचा इथे आठवणीच्या रूपात तो एका कप्प्यात साठवला जातो. किती सुंदर आहे ना हे सगळं.
आणि पुन्हा जेव्हा माणूस पुन्हा जेव्हा माणूस आठवणीच्या झोक्यावर बसून झोके घेतो तेव्हा आपोआपच तो शांत होऊन डोळे मिटून अंतरंगातल्या हृदयाच्या कप्प्यात प्रवेश करतो. तेव्हा तेव्हा त्या आनंद लहरी हृदयातील अथांग अनंत सागरातून प्रेमशक्ती रूपाने आणि आनंद रूपाने व्यक्त होतात. तेव्हाच माणसाला आनंद, प्रेम, आपलेपणा, माणुसकी, आदर, प्रसन्नता, समाधान या सर्व शक्तिरूपी गुणांचा म्हणजेच प्रेमशक्तिरूपी आईचा अंतर्बाह्य साक्षात्कार घडतो आणि त्या माणसातलं निर्मळ, निस्वार्थी, पवित्र प्रेम जागृत होतं. हो की नाही? बघा बरं, आपण एखाद्या गोष्टी आठवतो, आपल्याला भेटलेली व्यक्ती असू दे, आपण कोणाशी तरी कधीतरी बोललेलं असू दे किंवा कुठेतरी प्रवास केलेला क्षण आठवू दे, कुठेतरी प्रवास केलेला एखादा क्षण असो, आकाशातलं वातावरण असो, निसर्गातलं वातावरण असो, काही झाडं असोत, फुलं असोत, कोणताही क्षण असो जो आपल्याला आवडलेला असतो तो आपण हृदयाच्या कप्प्यात साठवतो. ती प्रसन्नता, तो आनंद पूर्णपणे साठवतो. आणि जेव्हा आपण आपल्याला त्या गोष्टीची पुन्हा एकदा नव्याने आठवण होते तेव्हा मात्र त्याच हृदयाच्या कप्प्यात पुन्हा ती व्यक्ती जाते आणि पुन्हा तो कप्पा उघडला जातो आठवणींचा शांत बसल्यानंतर. आणि शांततेच्या महासागरात जाऊन जेव्हा ती व्यक्ती सगळं काही आठवते की आपण आपल्याला आवडलेले प्रसंग, आपली घडलेली भेट, काहीही असू शकतं, कोणताही प्रसंग असू शकतो, तर ते आठवल्यानंतर पुन्हा त्या आनंद लहरी आणि तीच प्रसन्नता आपल्या चेहऱ्यावर येत असते. आणि तेव्हा माणसामधलं आनंद, प्रेम, माणुसकी, आदर, प्रसन्नता, समाधान, आपलेपणा या सगळ्या गुणांचा प्रेमशक्तिरूपी आईचा अंतर्बाह्य साक्षात्कार माणसाला घडत असतो. आणि मा आणि त्यामुळे माणसातलं निस्वार्थी निर्मळ प्रेम जागृत होत असतं.